तुमचं फ्युचर ठरवणारा महत्त्वाचा प्रश्न, डिग्री तीन वर्षाची करायची की चार वर्षाची? मित्रांनो, जर तुम्हाला लगेचच जॉब रेडी व्हायचं असेल, चौथ्या वर्षाचा खर्च वाचवायचा असेल तर तीन वर्षाची डिग्री कंप्लीट करून तुम्ही जॉबसाठी रेडी होऊ शकता. पण जर तुम्हाला रिसर्च करायचं असेल, रिसर्चमध्ये इंटरेस्ट असेल, परदेशात जाऊन एज्युकेशन करायचं असेल, टीचर बनायचं असेल, प्रोफेसर बनायचं असेल, पीएच डी पुढे करायची असेल मित्रांनो, तर चार वर्षाची डिग्री आपण करू शकता. तीन वर्षाची डिग्री केली तर डिग्री, चार वर्षाची डिग्री केली तर ऑनर्स डिग्री, एवढा साधा फरक आहे. एन ई पी पॅटर्ननुसार तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे की डिग्री तीन वर्षाची करायची की चार वर्षाची करायची आहे. डिग्री तीन वर्षाची असो की चार वर्षाची, पोस्ट ग्रॅज्युएशनच्या संधी दोघांनंतर उपलब्ध आहेत. एज्युकेशन सिस्टम ही कम्प्लिटली बदललेली आहे. बारावी नंतर तुम्ही कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, एक वर्ष तुम्ही कंप्लीट केलं आणि समजा तुम्हाला तिथेच थांबायचं असेल मित्रांनो, तुम्हाला फेल म्हणून शिक्का मिळत नाही, तर तुम्हाला सर्टिफिकेट अवॉर्ड केलं जातं. दोन वर्षाचं एज्युकेशन करून तुम्ही थांबला तर तुम्हाला डिप्लोमा मिळतो. तीन वर्ष एज्युकेशन केलं तर डिग्री मिळते. चार वर्ष केलं मित्रांनो तर तुम्हाला ऑनर्स डिग्री मिळते. फायनली मित्रांनो, कंट्रोल चाबी आपके हाथ में है. आता कुठे थांबायचं आणि कुठपर्यंत जायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. असे अनेक करिअर ओरिएंटेड प्रश्न तुम्हालाही पडत असतील आणि त्याचं उत्तर हवं असेल मित्रांनो तर एन एस जी अकॅडमीशी कनेक्टेड राहायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेगवेगळे सोशल मीडिया हँडल्स दिलेले आहेत. Stay connected to us. Thank you very much guys. Sign off.